नाशिकच्या पंचवटी इथल्या nehapawar यांनी 7 पानी चिठ्ठी लिहून आत्महत्या केली होती आणि आत्महत्येच्या अनेक कारणांपैकी अंधश्रद्धा हे सुद्धा एक कारण होतं आणि पंचवटी पोलिसांनी त्याच दृष्टिकोनातून आता तपास सुरू केलाय. हिरवाडी इथून एका मंत्रिकाला त्यांनी अटकही केली आहे. मृत nehapawar यांच्या आत्महत्येमागे कौमार्य चाचणी आणि जादूटोण्याचे कारण असून त्यांचा आता पोलिसांनी त्याच दृष्टीनं तपास सुरू केलाय आणि असं विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी पोलिसांच्या लक्षात आणून दिलं आणि त्याप्रमाणे पोलिसांनी आरोपी संतोष पवार याच्या घराची झाडाझडती घेतली आणि जादूटोणा करण्याचं साहित्यही त्यांना तिथे सापडलंय. नाशिकच्या पंचवटीतल्या nehapawar आत्महत्या प्रकरणी ही महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. जादूटोणा करणाऱ्या मांत्रिकाला आता त्यानंतर पोलिसांनी अटक केली आहे.
नाशिकमधील पंचवटी परिसरात राहणाऱ्या nehapawar ह्या नवविवाहितेने मागील आठवड्यात सासरच्या जाचाला कंटाळून विषप्राशन करून आत्महत्या केली. ही अतिशय वेदनादायी घटना घडली. आत्महत्येची अनेक कारणं तिने सुसाईड नोट्समध्ये नमूद केलेली आहेत. त्यापैकी अंधश्रद्धायुक्त दैवी तोडगे केल्याचेही त्या नमूद होते. म्हणून महाराष्ट्राच्या नाशिकच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांनी या अंगानेही तपास करावा अशी विनंती निवेदन देऊन केली होती. त्यानुसार पोलिसांनी आज सदर भोंदूला बेड्या ठोकल्या आहेत.